पहा मित्रांनो, रोज ऑरेंज असतं असं आकाश सायंकाळचं संध्याचं, पण आज पूर्ण गुलाबी गुलाबी आहे. बेबी गुलाबी बघा कसं एकदम dark dark pink, baby pink pink असा कलर आलेला आहे. ही रात्र गुलाबी आहे <laughs> असं झालेलं आहे आज. मित्रांनो, काल आपल्याकडे भरपूर पाऊस झाला. सुप्रभात. सूर्य कसा उगवतोय पहा, थोडा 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 राहिलेला आहे आता. मस्तपैकी आपल्याकडे भरपूर पाऊस झालेला आहे. मला वाटतं काही दिवसात आता पेरणी होणार आहे. आपला मोगडा झालेला आहे, पाळी घालायची राहिली आपल्या रानाला. अशा प्रकारे आजची सकाळ होत आहे.
हो ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, हो ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए.
गाना आए या ना आए, गाना चाहिए.
हाँ, गाना आए या ना आए, गाना चाहिए. ओ पुत्रा, ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए.
गाना आए या ना आए, गाना चाहिए.
अरे गाना आए या ना आए, गाना चाहिए. बेटा बजाओ ताली, गाते हैं हम कव्वाली, बजने दो एक तारा, छोड़ो जरा फवारा, ये बाल्टी उठाओ, ढोलक इसे बनाओ.
बैठे हो क्या ये लेकर, ये घर है या है थिएटर, पिक्चर नहीं है जाना, बाहर नहीं है आना, बुलाना. पिक्चर नहीं है जाना, बाहर नहीं है आना, मम्मी को भी अंदर बुलाना चाहिए.
तेरी मम्मी को भी अंदर बुलाना चाहिए.
गाना आए या ना आए, गाना चाहिए.
अरे गाना आए या ना आए, गाना चाहिए. गड़ी हो तुम दूर क्यों खड़ी हो, तुम मेरी हथकड़ी हो, तुम दूर क्यों खड़ी हो, तुम भी जरा नहा लो, दो चार गीत गा लो, दामन हो क्यों बचाती, गाना चाहिए. ए, ओ, ओ, ओ,
लंबी अब शोर मत करो जी, सुनते हैं सब पड़ोसी.
कह दो पड़ोसियों से झांके न खिड़कियों से, अरे कह दो कि आ रहे साहब नहा रहे हैं।
अपना मम्मी को डैडी से छुड़ाना चाहिए। गाना आए या ना आए, गाना चाहिए।
कसे आहात मित्रांनो? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. मित्रांनो, आपला 3-4 दिवस आपला व्हिडिओ आला नाही आहे, कारण असं होतं नेट पॅक्स चूप मध्ये मध्ये करतायत. आपला नेट पॅक संपलेला नव्हता, अजून 15 दिवस बाकी आहे, तरी पण काय माहिती कसं काय व्हिडिओ चालत नव्हता, कोणाचंच नेट चालत नव्हतं. काय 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 केलं मुलांनी, थोडाफार नेट चालू झाला. हॉटस्पॉट घेऊनसुद्धा काही झालं नाही आपला व्हिडिओ. त्यामुळे मी तुम्हा सर्वांची क्षमा मागते आणि व्हिडिओला सुरुवात करते. थोडंफार आज काहीतरी मला पण काही करमलं नाही आहे, सवय झालेली आहे तुमच्याशी तुम्हाला बोलायची वगैरे. आता आपल्याकडे काल थोडासा पाऊस झालेला आहे, थोडा झाला, काही नुकसान नाही आहे, हवा वगैरे काही अशी जास्त होत नव्हती, पण थोडाफार आपल्याकडे पाऊस झालेला आहे. आता आपल्याकडे पेरणीला सुरुवात करतील असं मला वाटतं. अजून एखादा पाऊस झाला ना चांगला, पाणी वगैरे जमा झालं ना की आपल्याला लगेच लोक पेरणीला आपल्याकडे सुरुवात करतील. ही विहिरीवरची मोटर आहे. हे ताजं पाणी, थंड थंड पाणी गायांना प्यायला तेवढ्यापुरतंच आम्ही भरतो. संध्याकाळचं पण संध्याकाळी भरतो आणि सकाळचं पण संध्याकाळी त्यांना, म्हणजे विहिरीतलं असं थंड पाणी काढल्या काढल्या लगेच त्यांना प्यायला होतं. करमत नाही आहे, कशामुळे करमत नाही आहे. झाला आपला सप्ताह संपला, आता ओढ लागली आहे वारीची. कसं आहे ना, वारी म्हणजे आहे ज्याचा त्याचा अनुभव. तुम्ही गेला असाल वारीला तर तुमचाही काही अनुभव असेल, तसंच माझाही आहे. मी जिकडे जाईल तिकडे माझे मित्र माझ्याबरोबरच असतात. दिसले का? दिसले का तुम्हाला मित्र? चला या, हे बघा, या म्हटलं की एक बघा, हे पहा, बघितलं का किती जवळ आहे. नुसतं मी घरातनं बाहेर आले की असा त्यांचा थवा जमा होतो, जसा पक्ष्यांचा थवा आहे. आणि एक माझा मित्र, खूप छान मैत्री झाली बरं का, पण मी जसा कॅमेरा ऑन करते ना तसा तो पळून जातो. एक ना एक दिवस तो माझ्या कॅमेऱ्यात कैद होणारच आहे. मैत्रीच आपली अशी आहे. मी एकदा नेट नाही म्हणून मी तिकडे गेलेली, ये जा करत होते उमरीकडे, नेट नाही आहे म्हणून. तर तिथे एक लिंबाच्या झाडावर होता तो पक्षी. मलाच माहीत नाही त्याला काय म्हणतात. चिमणी कावळा तर नव्हता, कबूतर वगैरे नव्हता. कधी कधी पोपटं पण इकडे येतात, पोपट भरपूर येतात. आला आला माझ्या सोन्या, अरे माझ्या बाबू आला, जेवण आला. त्यांच्या नको मागे जाऊ, तू तुझ्या जागेवर बस इथे. त्यांना पण आहे ना जागा, त्यांना पण बसायला पाहिजे ना. का मागं लागतो रे विनाकारण? तर तुम्हाला मी सांगते, चल इकडे ये, इकडे ये, इकडे ये, चल आपल्या मित्रांशी बोल. आहे बघ, हुशार आहे, सगळेजण तुझी फार आठवण करतात, तू सगळ्यांना आवडतोस. गुड मॉर्निंग असं म्हण. अजून गुड आफ्टरनून व्हायला वेळ आहे. <laughs> सकाळचे वाजले आहेत 11, थोडक्यात दुपार होणारच आहे. तर मी तुम्हाला सांगते, तो पक्षी ना तिथे तो ओरडत होता आणि गंमत म्हणून मला पण आहे सवय, स्वभावच थोडा विनोदी आहे असल्यामुळे पक्षी ओरडतात ना त्याप्रमाणे मी ओरडण्याचा प्रयत्न करते पक्ष्यांसारखं. तर तो 2 वेळेस उडून माझ्या जवळजवळ आला एकदम. मी म्हटलं आता कॅमेरा चालू करते, तसं तो उडून गेला आणि झाडांच्या पानांमध्ये बसला. मला दिसत नव्हता पण त्याचा मला आवाज यायचा. तो वेगळाच ओरडायचा, मीही तसं ओरडण्याचा प्रयत्न करायचे असं. आणि नंतर माझ्या रुटीनप्रमाणे मी घरी आले. मी माझ्या कामामध्ये व्यस्त होते, बाहेर गेले होते. आणि मी जेव्हा बाहेर ना आले ना, पावर नव्हती घरामध्ये, मस्त चांदणं वगैरे होतं, थोडंसं उजेड होता आणि छान हवा होती. म्हटलं घरात फार गरम होतं आहे, तर आपण जेवण बाहेरच करूया. तर सगळं मी बाहेरच आणलं होतं आणि असं खाटवर जेवायला छान वाटतं कधी कधी असं बाहेर. तर आम्ही जेवण करत होतो तेव्हा तो ह्या लिंबावर आला, ह्या लिंबावर येऊन ओरडत होता. तर मी त्यांना म्हटलं अरे हा त्याचाच आवाज आहे म्हटलं, मगाशी ना तिथे मला दिसला हा पक्षी आणि मीही त्याच्याचप्रमाणे ओरडत होते, त्याला ओरडत होते त्याच्याबरोबर. तर ते मला म्हणाले ते, अरे तू इथे नव्हतीस ना, गेली होतीस बाहेर, तेव्हा तो खाटवर येऊन बसलेला. म्हटलं अरे बापरे, एवढ्या समोर? ते म्हणाले हो, खाटावर येऊन बसलेला बराच वेळ. मी पण म्हणजे ते असं विचार करत होते की हा कधीच येत नाही. मी म्हटलं ह्याला म्हणतात काय सांगा. सातारच्या बहिणीचा मला फोन आलेला, माझी आत्ते बहीण आहे सातारला, तिचा मला फोन आलेला आहे. म्हणजे ते असे काय तिकडे काम करण्यासाठी वगैरे काय गेले नाही, तिकडचे स्थायिक आहेत. आत्ते बहीण सातारची आहे, माझ्या 2 आत्या आहेत, एक आत्या माझ्या गावाच्या शेजारीच आहे, एक आत्या कोल्हापूरमध्ये आहे. तर त्याच कोल्हापूरवाली आत्याची मुलगी सातारमध्ये दिलेली आहे. तिथून मला कॉल आलेला म्हणून जरा कॉल घेतला, त्याबद्दल क्षमस्व.
तर आपला विषय असा होता, मी काय सांगत होते, हां पिंगळा. त्या पक्षाला ते काय मी म्हटलं त्या पक्षाला काय म्हणतात, ते म्हणाले पक्षाला त्या पिंगळा म्हणतात. मी असं फार निरीक्षण केलं त्याला ना, हे असं गोल गोल, हे असं गोल आणि मध्ये अशी धारदार शस्त्र असल्यासारखी चोच असं होतं त्या पक्षाला. आणि तो पक्षी मला इथे भेटायला आलेला. मी म्हटलं अरे वा, पिंगळासुद्धा असं. मी म्हटलं त्यांना काय असं म्हणतात लोक, आज पिंगळा ओरडला, असं काय असतं का अशुभ अशुभ? ते म्हणाले मला पण काय माहीत नाही, मलाही काय एवढं सांगता येत नाही. पण जेव्हा मी असं इकडे शेतामध्ये जायचे ना खुरपायला, इकडे बायकांच्यामध्ये, तर त्या एकमेकाला असे चर्चा करायचे, असं कुठं काय झालं की वाईट, असं कुठं काय बातमी आली ना, काय न्यूज, बॅड न्यूज, की ते म्हणायचे अरे हां कालच पिंगळा ओरडत होता. मला पण टेन्शन आलं, पण मी प्रार्थना करते सद्गुरू समर्था असं काही होऊ देऊ नको. तो एक ओढ असल्यामुळे तो इथं आला असेल असं मला वाटतं. तो रोज येतो, आता येतो आणि आमच्या लिंबावर बसतो. तर तेव्हा आपली मोबाईलला आपल्या हे नव्हतं ना, डाटा संपलेला, म्हणूनसाठी मी काय करू शकले नाही आहे शूटिंग. पण आता जर तो आला ना, मी नक्कीच शूटिंग करीन आणि तुम्हाला दाखवेल कसा पिंगळा ओरडतो, कसा पिंगळा मला भेटायला येतो. मला पण छान वाटलं. कसं आहे ना मित्रांनो, आपण प्रेमाची भाषा जी असते ना, प्रेम जे असतं ना, ते सगळ्यांना सारखं असतं. पक्षी असो माणूस असो, सगळ्यांना ते प्रेमाची भाषा कळते. त्याचीही मला कळाली, माझीही त्याला कळाली. आणि आपल्या चिंचेखाली ना भरपूर पक्षी यायचे. पुन्हा मला कॉल आलाय, सॉरी बरं का. पहा ब्रुनो आपला, पाणी सांडले इकडं. पहा आपला ब्रुनो कसा झोपलेला आहे एकदम थंड जागेत. आपलं आता हे थोडंसं काम करायला घेतलेलं आहे. हा वट्टा बनवायचा इथपर्यंत, थोडासा असं एवढा बनवायचा आहे. मग वेळ भेटला तर हे प्लॅस्टर पण करायचं आहे आपल्याला. सगळ्या कशा सावलीला जाऊन बसतील पहा. ती रेती टाकली बघा आम्ही तिकडे, आम्ही अशी इथून नेऊन तिकडे टाकली, तेवढा ढिगारा रेतीचा झालेला आहे तो जमा तिकडे टाकला आहे आम्ही, एका साईडला आहे तिकडे. तर अशा प्रकारे पिंगळा मला येतो. आता आम्ही शेडमध्ये खाट ठेवली, आमची खाट इथं होती इथे, तर ती शेडमध्ये ठेवली. आता पाऊस आलेला ना, भिजेल आता म्हणून, पावसाचेच दिवस आहे आता, ठेवली शेडमध्ये. तर इथे येऊन तो पिंगळा ओरडतो. मी आले घरी, मी जेवायला बसले, मग मला पाहून तो गेला. मी आलेले पाहिले आणि मग तो निघून गेला. अशा प्रकारे माझी आणि पिंगळ्याची मैत्री आहे, मैत्री झालेली आहे, सुरुवात आहे. मी बरेच पक्ष्यांची प्राण्यांची मैत्री केली बरं का, ही काय पहिली गोष्ट नाही आहे. पण ते मला आज यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडता येते, ही फार मोठी गर्वाची गोष्ट आहे. मी बरेच माझ्या प्राणी पक्ष्यांबरोबर बरंच माझ्या प्रेम आहे असं नाही आहे, नाही असं नाही आहे. तर हा पिंगळा मी तुम्हाला दाखवते आता. नेक्स्ट टाईम तो आला ना, काय माहिती आहे का, आपण एक तो क्षणामध्ये असं येऊन जातो तो, आणि म्हणजे माझ्यासमोर मला असं उभे उभं दिसतो, बसतो, एका क्षणात तो असं डोळ्याचं म्हणतात ना पातं लवते ना लवतं तोपर्यंत तो निघून जातो. पण जात नाही आहे कुठे, तो लिंबाच्या अशा जागी बसतो ना तो दिसतच नाही आहे, पण आवाज मात्र मला येतो का हा हा इथेच बसलेला आहे असं. मीही जवळ जात नाही आहे असं त्याला वाटायला नको की मला इजा पोचवतात. आणि हे आपलं चिंचेचं झाड आहे ना, ह्या झाडाच्या खाली ना इकडे जागोजागी आता तुम्ही बघू शकता हे बघा, हे आहे ना, हे पाण्याचंच आहे. हे इथे मी असं पाण्याचं हे केलेलं तुम्हाला दाखवतच आहे, पण इथे आता पाणी नाही भरत आहे आम्ही. आणि अशी ना हे आता माठ असं कसं हा रिकामा इकडे पडला छोटंसं, प्रत्येक झाडाच्या बुडाला आहे, प्रत्येक झाडाच्या बुडाला बघा, हा बघा हा तिकडे पडलेला आहे. आणि मी विकत आणून ठेवलेले आहे, ठेवलेलं आहे. हे बघा असं प्रत्येक भरते. आणि हे बघा हे मोठा माठ होता, यात पण पाणी ओतून ठेवते. हा इकडे आलेला आहे, हा ते गेट पडल्यामुळे तुटलेला आहे. आता इकडे केलेलं आहे सिमेंटचं, हे असं केलेलं आहे. आणि तो ब्लू कलरचा दिसते ना, तो टायर ठेवला आहे. मुलांनी मला सांगितलं, त्या माझ्या मुलाची आयडिया आहे ह्याची, पण आता हा ह्याच्यात ओतावं लागेल. तर असं हे भरून ठेवलं आहे पक्ष्यांसाठी. पक्षी येतात इथे नेहमी आंघोळ करतात, नेहमी आंघोळ करतात, पितात पाणी. तर ते मोठं जे आहे त्याच्यामध्ये त्यांना आंघोळ करता येते. एवढ्या दिवसातनं आज पाहिलं मी मोगऱ्याला कळी आली. म्हटलं हा मोगरा एकदम छाटून काढावा लागेल. आमच्या शेजारच्या बाईंनी छाटलेला, तर खूप छान त्याला ते आलेलं आहे, बहरून आलेला आहे मोगरा. आणि हे पहा, ही जास्वंदी पण आपण छाटूनच टाकली. आता त्यांनी मला माहितीच नाही कधी छाटली, पण ठीक आहे, जास्त येते म्हणे छाटल्यावर. ती फार इकडे इकडे आली होती ना, अशी खोड आहे मजबूत. कसं आहे, छान आहे, आल्यावर कळेल. अशा प्रकारे पक्ष्यांची माझ्याविषयी असलेली ओढ आणि मी तुम्हाला केलेल्या भाव व्यक्त, म्हणजे तुम्हाला मी माझ्या भावना व्यक्त केल्या यूट्यूबद्वारे. आता इथून पुढे जे पण पक्षी मला भेटायला येतील, जेही प्राण्यांची माझी मैत्री होईल, त्यांना मी दाखवेल. हे पहा कसं गायीने शेण आहे बघा. हे मला हे शुभ्राची करामत बघितली का? हे तुम्हाला दिसतं का इथे शेण? हे बघा, हे असे करतात हे बघा शेण. शुभ्रा आपली झाडं ठेवत नाहीये, तो असा हजार मोगरा म्हणतात. हे बघा इथे राहिलेला आहे छोटासा, दाखवते तुम्हाला. हा पहा, हे रोप हे आहे, तर हे झाले पडले असं काय. आणि इथे एक आहे थोडंसं फुटले, हे बघा हे वाळून गेलेत. हजार मोगरा एवढा मोठा असं आहे, चांगलं हे पानासारखं येतं आणि ह्याच्यामध्ये भरपूर मोगऱ्याची फुलं येतात. तसा मोगरा आहे. आपल्या शुभ्राने खाऊन टाकला, सुटली की खाऊन टाकायचे, सुटली की खाऊन टाकायचे. आता तुम्ही बघितलं ह्याच्यावरती कसं शेणाचा पव होता. हे बघा इकडे खाली पडला, मी असं झाडाला हलवलं, हा पण शेण खाली पडलं. तर अशा प्रकारे माझी प्राण्यांची मैत्री असते आणि नेक्स्ट टाईम मी नक्कीच तुम्हाला दाखवेल. बऱ्याच वेळा काही प्राणी असे, काही प्राण्यांना थोडीशी इजा झालेली असते, त्यांना उडता येत नाही, फडफडता येत नाही. अशा प्राण्यांना आपण घ्यायचं त्यांना, म्हणजे फक्त चिमणी असेल तर त्यांना स्पर्श करायचा नाही, कारण का मला चांगला अनुभव आहे. चिमणी असेल ना, चिमणीला आपण एकदा शिवलं ना, बाकीच्या चिमण्या तिला टोचून टोचून मारतात. म्हणजे आपण किती पापी आहोत ना मनुष्य. त्यांच्यामध्ये असं की माणसाने त्यांना स्पर्श केला की ते तिला टोचून टोचून मारतात, त्यांना आपला स्पर्शसुद्धा नको आहे. असं काय गणित असेल ते असेल. तर एक म्हणजे कुठला प्राणी होता माहीत नाही, तो पण असंच उडता येत नव्हतं. तर एकदा आम्ही त्याला घरी आणला, घरी आणून त्याला ठेवलं, त्याला म्हटलं झाकूच नको, जेव्हा त्याला उडता येईल तेव्हा जाईल. तर आमच्याकडनं चुकलं, आम्ही म्हणजे खिडकी बंद होती ना, थोडीशी मी खिडकी अशी उघडली की लगेच तो असा फडफडत गेला बाहेर. त्याला आम्ही खूप शोधला, म्हटलं ह्याला उडता येत नाही, उगाच कुत्रं मांजर धरायचं त्याला, पण तो नाही भेटला आम्हाला. अशा प्राण्यांची माझ्या मुलाला तर फार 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 म्हणजे इतकी त्याला आवड आहे ना, आम्ही असं रस्त्याने जरी कुठे चाललो ना, एखादा कुत्रा जखमी दिसेल किंवा काय खात नसेल ना, तो गाडी साईडला लावतो. कुठलीही जागा असो, अगदी निर्जन जागा असेल तरी सुद्धा तो गाडी साईडला लावतो, त्या कुत्र्याला पाणी देईल, खायला देईल, तिथल्या तिथे इलाज होण्याचा प्रयत्न करेन, डॉक्टर वगैरे असेल. तर अशा प्रकारे आम्हाला प्राण्यांची फार आवड आहे. फक्त आम्ही म्हणतात ना डॉग लवर्स, फक्त आम्ही डॉग लवर्स नाही आहे, तर आम्हाला सगळेच प्राणी आवडतात. आता असतं काय काय, चला आम्ही डॉग लवर्स आहोत आणि आम्ही कोंबडा लवर नाही आहे मग त्याला कापून खाऊ, <laughs> बकरा लवर नाही आहे मग त्याला, असं काही नाही आहे. आम्ही सर्व प्राणी आम्हाला आवडतात. माझी मुलं एकदम उत्तम शाकाहारी आहे. सर्वांचा आहारही असाच हो असं मला वाटतं. पण असं ज्याची त्याची इच्छा असते, काय म्हणतात ना, मन मारून काय परमार्थ करू नये. परमेश्वर जाणीव देतो कधी ना कधी, आणि सगळ्यांना द्यावं त्यांनी.
तर मित्रांनो, आज मी थोडं थोडं तुम्हाला हा एवढं दाखवलं, एवढं सांगितलं प्राण्यांविषयी. तुम्हाला कसं वाटलं? तुम्ही कमेंट करत नाही आहेत, मला सांगत नाही. कमेंट करा, मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, काळजी घ्या. मी मीराताई तुमची इथेच थांबते व रजा घेते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.